सणासुदीचा हंगाम सुरू होताच नागपंचमीच्या पूजाच्या साहित्यानं बाजारपेठ फुलून गेली आहे. श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेल्या या सणासाठी शहरातील बाजारपेठांमध्ये खरेदीला चांगलीच चालना मिळाली आहे. नागदेवताची पूजा करण्यासाठी आवश्यक असलेल्या वस्तू जसं की हळद, कुंकू, फुलं, दुर्वा, दूध आणि पंचखाद्य, मातीचे नाग आणि चित्र यांची खरेदी आता सुरू करण्यास बाजारामध्ये गर्दी दिसून आली.
नागदेवतेच्या पूजनाचा सण असलेली नागपंचमी शहर आणि ग्रामीण भागामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक पोशाखामध्ये सजलेल्या महिलांनी नागदेवतेची पूजा करून कुटुंबियांच्या सुखसमृद्धीची प्रार्थना केली. विविध भागांमध्ये पूजेसाठी सजवलेल्या ठिकाणी भक्तांनी श्रद्धेने हजेरी लावली. घरोघरी पूजेसाठी मातीचे नाग, दूध, दुर्वा, फुले आणि पंचखाद्याने पूजा साहित्य सुसज्ज करण्यात आले. लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या सणामध्ये सहभागी होऊन संस्कृतीशी नाते घट्ट केल्याचं चित्र यावेळी दिसून आलं. सकाळपासूनच बाजारामध्ये महिलांची वर्दळ वाढली होती. फुल विक्रेते, पूजा साहित्य दुकानदार यांच्याकडे खरेदीसाठी झुंबड उडाल्याचं चित्र दिसून आलं. सणाच्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी सामूहिक पूजेचं आयोजनही करण्यात आलं होतं.